Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण डाळ खिचडी ही एक झटपट, पौष्टिक आणि चविष्ट अशी पारंपरिक भारतीय डिश करणार आहोत. चला तर काय काय साहित्य लागतं ते बघूया. तांदूळ घेतले आहे मी ह्या वाटीने दोन वाटी तांदूळ, एक वाटी मी तूर डाळ घेतली आहे, पण मी ती भिजून घेतलेली सहा पाच सहा तास मध्ये चांगली फुगलेली आहे ती. दोन कांदे बारीक चिरलेले घेतले, दोन टोमॅटो बारीक चिरून घेतली, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण क्रश करून घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्यामधून चिरून घेतलेल्या आहे, आलं लसूण पेस्ट, धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट, कसुरी मेथी घेतलेली आहे मी, जिरी, मोहरी, हळद, हिंग एवढं घेतलेलं आहे. आणि आता सर्वप्रथम मी इथे थोडासा मी एक मसाला तयार करणार आहे खिचडीला, का तर आपली खिचडी अजून छान टेस्टी होणार, त्यासाठी मी इथे एक छोटासा मसाला तयार करणार आहे. धने घ्यायचेत आपल्याला दोन चमचे, मिरीदाणे घ्यायचेत सात आठ, जिरं घ्यायचे आपल्याला अर्धा चमचा आणि बडीशेप घ्यायची अर्धा चमचा. हे आपलं छान खमंग भाजायचे, खूप हे नाही करायचं आपल्याला, साधारण गरम करायचं आणि ह्याचं जाडसरच आपल्याला मिक्सरमध्ये हा मसाला करायचा आहे. म्हणजे आपल्या जी खिचडी आपण करणार आहे ना तिला अगदी सुंदर अशी टेस्ट येणार आहे. हम्म बस एवढंच करायचं. आता मी काढते, गार करून मिक्सरला बारीक करून घेते. आपण कुकरमध्ये करणार आहोत खिचडी, तर आता कुकरचं भांड आपण ठेवलेलं आहे कुकर गरम करायला. आता ह्यामध्ये आपण तूप घालून घेणार आहोत दोन चमचे. आणि किंचित तेल घालणार आहोत. आता छान गरम झालं, आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे अर्धा चमचा. मोहरी आपली चांगली तडतडायला पाहिजे, खमंग अशी मस्त फोडणी. मोहरी चांगली तडतडली, जिरं घालून घेऊया.
कढीपत्ता. आता कांदा घालूया आपण. जो कांदा आपण बारीक चिरला होता तो. आता आपल्याला कांदा छान करून घ्यायचा आहे मस्त तुपामध्ये. तुम्ही बघू शकता, गॅस लो टू मीडियमच करायचा. आता ह्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालून घेऊया एक चमचा. त्याचा कच्चेपणा परतून परतून दूर करायचा आलं लसणाचा. आता यामध्ये टोमॅटो आपण जो बारीक चिरलेला आहे तो घालूया. ते सुद्धा छान परतून घेऊया आपण. हिरवी मिरची टाकूया आपण. ज्या आपण दोन मिरच्या घेतल्या होत्या त्याला मध्ये मधून चीर मारलेली आहे मी. मीठ घालूया आपण चवीनुसार. आता आपले छान फोडणी तयार झालेले आहे. मस्त कांदाही आपला छान झालाय, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट. आता आपण ह्यामध्ये कोरडे मसाले घालून घेऊया. हळद घालूया एक चमचा, लाल तिखट घालूया दोन चमचे, गरम मसाला अर्धा चमचा आणि जे आपण धने बडीशेप जिरं, धने बडीशेप जिरं आणि दोन तीन आपण मिरी घेतले होते त्याचं टाकूया आपण जाडसर केलेली भरड. हिंग घालूया. आता हे छान आपण परतून घेऊया. कसुरी मेथी घालून घेऊया आपण एक चमचा. कोथिंबीर घालूया, भरपूर कोथिंबीर घालायची, छान फ्लेवर येतो कोथिंबीर, कसुरी मेथी. आता आपण ह्याच्यात डाळ आणि तांदूळ घालून घेणार आहोत. भिजवलेली होती मी डाळ. तांदूळ मी फक्त धुतलेला आहे, भिजत नाही घातलेला, फक्त धुवून घेतला मी दोन तीन पाण्याने. आता आपण छान मिक्स करूया. ही खिचडी मी चार ते पाच माणसं पोट भरून खातील या मेजरमेंटनी करतीये. अप्रतिम सुगंध तर खूप सुंदर सुटलेला आहे घरभर, बघू शकता तुम्ही. आता ह्यामध्ये आपण दोन वाट्या तांदूळ घेतले होते आणि एक वाटी डाळ घेतली होती, त्यासाठी आपण सहा वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. उकळीचंच पाणी घालणार आहोत आपण.
मी ऑलरेडी पाणी गरम करून ठेवलं होतं आधीच आणि आपल्याला सरसरीत करायची आहे, खूप अशी घट्ट नाही, नाही तर आपण दोन वाट्याला दोन वाटी तांदूळ असेल तर आपण दोन वाटीच पाणी वापरतो, पण मी इथे जास्त वापरलेला आहे कारण आपल्याला ही लपथपीत करायची आहे खिचडी. आता आपल्याला ह्याला झाकण लावून एक शिट्टी करायची मोठ्या गॅसवर आणि गॅस लो टू मीडियम करून दहा ते पंधरा मिनिटं आपण असाच कुकर होऊन देणार आहोत. झाकण लावून घेऊया आपण मस्तपैकी आणि आता मोठ्या हाय फ्लेमवर एक शिट्टी करून घेऊया. एक शिट्टी झाली की गॅस लो टू मीडियम करून दहा मिनिटं तसाच कुकर होऊन देऊया आपण. आता आपला कुकर झालेला आहे, गार होईपर्यंत आपण आता एक तडका तयार करून घेऊया. मी ते तडका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे भरपूर, तो चांगला आपल्याला क्रंची लसूण करून घ्यायचा आहे आणि लाल दोन ते तीन लाल मिरच्या घातलेल्या आहेत आपण. आपली जी खिचडी आपण केलेली आहे त्याच्यावर मस्तपैकी ह्याचा तडका देऊन खायचंय, त्यामुळे अप्रतिम टेस्ट येते. हा आपल्याला छान क्रंची करून घ्यायचा आहे. ह्यातच आपल्याला थोडी काश्मीरी चिली पावडर पण घालणार आहे आपण. आणि जो आपण जाडसर धना जिरा आणि बडीशेपचा जे केलं होतं मिक्सरमध्ये वाटण जाडसर भरड ते घालणार आहोत. आणि ज्या ज्या वेळेस आपण खिचडी खायला घेऊ त्यावेळेस असा असा तडका के करायचा आणि तो मस्तपैकी खिचडीवर टाकायचा आणि छान अप्रतिम आनंद लुटायचा खिचडीचा. अप्रतिम लागते हे. आपल्याला फक्त क्रंची करून घ्यायचा आहे लसूण छान. कढीपत्ता पण घालूया आपण. कढीपत्त्याचा फ्लेवर अगदी सुगंध अप्रतिम येतो त्यात.
ह्यातच आपल्याला काश्मीरी चिली पावडर घालून घेणार आहे आपण एक चमचा. आणि हे धना, जिरा आणि बडीशेपचं आपण मिक्सरला जे केलं ते. हा झाला आपला तडका तयार. अप्रतिम तडका, अगदी सुगंध अगदी घरभर पसरलेला आहे. गॅस बंद करून घेऊया. आता आपण कुकर बघू आपला कसा झाली खिचडी. ही आपली खिचडी तयार झालेली आहे, दाल खिचडी. आता आपण बघू शकता तुम्ही, अप्रतिम झाली आहे. हे बघा, आता आपण सर्व करूया. ही मस्त खिचडी मी घेतलेली आहे डिशमध्ये. तुम्हाला तूप घालायचं तर तुम्ही तूप सुद्धा मस्त घालू शकता, एक चमचा. आणि ही मी तेल तयार केलेलं आहे. हे आम्ही असंच कायम खिचडी केली की असं तेल तयार करतो, लसणाचं तेल. हे एक चमचा ह्याच्यावर घालून घ्यायचं, अप्रतिम टेस्ट येते आणि मस्त असं मिक्स करून खायचं. तुम्ही बघू शकता. त्याच्याबरोबर पापड, हे माझं घरीच केलेलं लोणचं आहे. मस्त ल-, लोणच्याची एक फोड, अप्रतिम खिचडीचा स्वाद घ्यायचा आपण. त्याच्यावर मस्त छान लिंबू पिळून पापडाबरोबर छान लिंबू पिळायचं. तोंडीला पापड, उडदाचा पापड छान तळलेला आहे, कांदे आहेत, लोणच्याची फोड आहे आणि मस्त खिचडीला छान ताव मारायचा.
डाळ खिचडी ही एक झटपट, पौष्टिक आणि चविष्ट अशी पारंपरिक भारतीय डिश आहे. तांदूळ आणि डाळ एकत्र शिजवून त्यात साधे मसाले, हळद आणि तूप घातले की तयार होते गरमागरम खिचडी. ही खिचडी हलकी, पचायला सोपी व आरोग्यदायी असल्यामुळे आजारपणात किंवा उपवासानंतर सर्वात जास्त खाल्ली जाते. त्यावर जर तुपाची धार, लोणचं आणि पापडची जोड असेल तर अप्रतिम, चवीला अजूनच अप्रतिम, चवी चव तर अगदी अप्रतिमच लागते. त्यातून मी एक तडका तयार केलेला आहे. त्यातून मी हे असा मस्त छान असं तडका वरतून लस लसणाचा तयार केलेला आहे. त्यामध्ये कढीपत्ता, काश्मीरी लाल चिली पावडर, शिवाय धना, बडीशेप, जिऱ्याचं मस्तपैकी छान भरड टाकलेली आहे. हे असं मस्त टाकायचं असं खिचडीवर आणि छान ताव मारून खायचा मस्त. न सोबत आपल्याला एक लोणच्याची फोड आहे, उडदाचा पापड आहे. अप्रतिम पोटभरीचा असा पोटभरीची अशी खिचडी अप्रतिम करून दाखवलेली आहे. तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर तुम्ही सुद्धा करा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला आवडली की नाही. आणि Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा. ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन प्रत्येक वेळेस येत जाणार. तर thank you.